ठरलं तर मग या मालिकेच्या 5 जूनच्या भागामध्ये सायली अर्जुनसोबत व्हिडिओ कॉलवरती बोलत असते आणि त्याला त्याच्या लहानपणीचा फोटो दाखवते. त्यावरती अर्जुन म्हणतो, अरे बापरे, हा फोटो तुम्हाला कुठून मिळाला? यावरती सायली म्हणते, हा फोटो मला आईने दिला. अर्जुन म्हणतो, का मम्माने तुम्हाला हा फोटो का दिला? असं म्हटल्यावरती सायली गप्पच होते. अर्जुन म्हणतो, काय झालं मिसेस सायली, तुम्ही एकदम शांत का झालात? सायलीला जे कल्पनाने सांगितलेलं असतं ते आठवतं आणि अर्जुनला हे कसं सांगू असा ती विचार करत असते. अर्जुन म्हणतो, बोला ना, काय झालं? मम्माने असं काय बोलली तुम्हाला, तुम्ही गप्प का झाला? त्यावरती सायली म्हणते, सर आईंना आपल्याबद्दल. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं? आपल्याबद्दल काय कळालं? आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल कसं कळालं? मिसेस सायली हे घडलं तरी कसं? असं म्हणत अर्जुन खूप पॅनिक होतो. त्याला वाटतं बहुतेक कल्पनाला आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल समजलंय. सायली पुढे काही बोलणार पण तितक्यात कल्पना सायलीसाठी कॉफी घेऊन आलेली असते आणि त्याच वेळेला ती आता पाहते. मग सायली म्हणते, आई तुम्ही? आणि मग अर्जुनला समजतं की बहुतेक आई आलेली आहे आणि मग त्यामुळे तो गप्प बसतो. त्यावर ती कल्पना म्हणते, काय गं, काय करते आहेस? सायली म्हणते, काही नाही, यांच्यासोबत व्हिडिओ कॉलवरती बोलत आहे. असं म्हणत सायली तो विषय इकडेच बंद करते. इकडे प्रियाची नाटकं सुरू होतात. तोंडावरती खूप सारं पाणी मारून प्रिया आता रडण्याची ॲक्टिंग करण्यासाठी सज्ज झालेली असते. खूप सारं तोंडावरती पाणी मारल्यावरती ती आता ओरडायला लागते, बाबा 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 असं मोठ्या मोठ्यांनी ओरडायला लागल्यावरती तिकडे आता रविराज येतात. तन्वी काय झालं, तन्वी काय झालं असं म्हटल्यावरती प्रिया अधिकच नाटकं करायला लागते आणि मला खूप विचित्र स्वप्न पडलं, खूप घाणेरडं स्वप्न पडलं असं म्हणत आरडाओरडा करायला लागते. त्यावरती रविराज म्हणतात, बाळा बोल ना, काय झालंय? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, मी हे स्वप्न कुणाला सांगू शकत नाही. नागराज म्हणतो, हे बघ आता तू सांगच, तू इतकी त्याच्यामुळे घाबरलीस, ते स्वप्न काय होतं हे आम्हाला कळलंच पाहिजे. प्रिया म्हणते, नाही, मी खूप घाणेरडं स्वप्न बघितलं. रविराज म्हणतात, बाळा बोल, तेवढंच तुला बरं वाटेल ना. यावरती मग मात्र प्रिया सांगते, मी घाणेरडं म्हणजे घाणेरड्यातलं घाणेरडं स्वप्न पडलं, मला स्वप्नात माझी आई दिसली. यावरती नागराज म्हणतो, मग घाणेरडं स्वप्न कसलं? आई दिसली हे तर चांगलंच स्वप्न आहे ना. यावरती प्रिया म्हणते, नाही काका, तुम्हाला नाही कळणार, मी ज्या अवस्थेमध्ये आईला पाहिलं ना ती अवस्था खूप भयानक होती. रविराज म्हणतो, काय झालं, काय पाहिलंस तू नक्की? यावरती प्रिया सांगते, मी आईला ना निश्चित अवस्थेत पडलेलं बघितलं, तिचा श्वास सुद्धा चालत नव्हता आणि आपण सगळे तिच्या बाजूला बसून आता रडत होतो, हे स्वप्न पाहिलं मी. असं म्हटल्यावरती आता मात्र रविराज म्हणतात, हे खूप भयानक आहे. यावरती नागराज म्हणतो, म्हणजे प्रतिमा वहिनी? रविराज म्हणतो, नाही नाही, हे कसलं स्वप्न होतं, किती घाणेरडं स्वप्न बघितलंस तू तन्वी, असं म्हणत रविराज खूप चिडतात. प्रिया म्हणते, बाबा बाबा खरंच मी खूप वाईट आहे, मला कसलं घाणेरडं स्वप्न पडलं, माझी आई माझी आई असं म्हणत प्रिया रडायला लागते.
तोपर्यंत आता मात्र सायली पटकन उठते आणि आता कल्पनाकडे येते आणि म्हणते, काही नाही आई, मी न यांच्यासोबत व्हिडिओ कॉलवरती बोलत होते. यावरती आता कल्पना म्हणते, अच्छा म्हणजे नवऱ्याला त्याच्या लहानपणीचे फोटो दाखवण्याचं काम चाललंय तर, असं म्हणत आता मात्र कल्पना अर्जुनसोबत बोलायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा तू? यावरती कल्पना म्हणते, हो मी न लाडू आणि दूध घेऊन सायलीसाठी आले होते, तुम्ही दोघंजणं फोनवरती गप्पा मारत होतात ना त्याच वेळेला. यावरती अर्जुन म्हणतो, हो हो, मिसेस सायली मला सांगत होत्या की तू त्यांना माझ्या लहानपणीचा फोटो दिला असते. यावरती कल्पना म्हणते, हो, कारण आता न हे सगळं करताना ह्याची सुरुवातच अशी करायची असते आणि म्हणूनच मी हे दिलं. यावरती अर्जुनला कळत नाही की नक्की आम्ही काय करतोय असं मम्माला वाटतंय. त्याला अजूनही कोणताही विषय माहिती नसतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगते, नाही मी खूप वाईट आहे, मारा मला, खरं तर थोबाडीत मारली पाहिजे, या सगळ्यामध्ये मी खूप मोठी चूक केली. रविराज म्हणतात, शांत बस. रविराजांना हे सगळं सहनच होत नसतं, प्रतिमा आणि गेली हा विषयच सहन होत नसल्यामुळे आता ते खूप चिडतात. मग प्रिया विचार करते, नाही नाही, काहीतरी मलाच करायला पाहिजे, नाहीतर उगाचच या सगळ्यामध्ये मी अडकेन आणि ते स्वतःला मारायला लागते. का स्वप्न बघितलंस तू असं, का स्वप्न बघितलंस तू असं, असं म्हणत स्वतःला थडाथड थडाथड ती मारत असते. यावरती आता रविराजचं लक्षच नसतं, तो तिला थांबवतच नसतो. तितक्यात नागराज म्हणतो, दादा अरे बघ ना दादा बघ, तन्वी स्वतःला खूप मारून घेते, तिला थांबव की. यावर रविराज म्हणतात, थांब ना तन्वी थांब, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. प्रिया म्हणते, नाही बाबा, पण मी जे स्वप्न बघितलं ना ते खूप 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 चुकीचं होतं, मी असं स्वप्न कसं बघितलं? यावरती नागराज म्हणतो, अगं ते तुझ्या हातात आहे का, स्वप्नच आहे ना ते, शेवटी कसं आहे ना ते स्वप्न असल्यामुळे तू उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको, असं म्हणत नागराज तिला शांत करतो. त्यावरती प्रिया म्हणते, पण बाबा मला आईची खूप आठवण येते, काय घडलं असेल आईसोबत? यावरती आता मात्र लगेचच इकडे रविराज म्हणतात, काही नाही, तुझ्या आईला काही होणार नाहीये, काहीही होणार नाहीये, सगळं काही नॉर्मल आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया विचार करते, काय ह्याला कसं बाहेर काढू, कसं त्या डेड बॉडीपर्यंत पोहोचवू, असं विचार करत तिचं आता पुढचं प्लॅनिंग चालू होतं. तोपर्यंत इकडे कल्पना म्हणत असते, सायली आता ना तू स्वतःची काळजी घ्यायची आहेस. कसं आहे ना, छोटंसं बाळ जेव्हा आपल्या आतमध्ये वाढतं ना तेव्हा आपण आपल्यासाठी नाही तर बाळासाठी ती काळजी घेतली पाहिजे, त्यामुळे तू आता स्वतःची काळजी घे. सायली काहीच बोलत नाही. त्यावरती कल्पना म्हणते, कसं आहे, हा जो एहसास असतो ना किंवा हे जे दिवस असतात ना ते आपण खूप एन्जॉय करायचे असतात, ते आपल्या आयुष्यात पुन्हा दिवस येत नाहीत. तू बस बरं इथे, आता मी तुझ्यासाठी अळीवाचे लाडू वगैरे हे असे जे पौष्टिक लाडू असतात ना ज्यामुळे बाईचं शरीर मजबूत बनतं ते खायचे आहेत हा तू, असं म्हणत आता कल्पना सायलीला या गोड क्षणाची किंवा या गोड मोमेंटची सारखी सारखी आठवण करून देत असते आणि सायलीसुद्धा या सगळ्यामध्ये अगदी हरवत चाललेली असते.
सायली विचार करते, म्हणजे किती गोड भावना आहे ही. आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो त्याचं बाळ आपल्या पोटामध्ये वाढवणं किंवा त्याबद्दल आपल्या विचार करणं ही किती गोड भावना आहे. खरंच माझं अर्जुन सरांवरती मनापासून प्रेम आहे आणि त्यांचं बाळ आणि माझं बाळ जर का या जगामध्ये येणार असेल तर, असं म्हणत आता सायली मात्र एका गोड स्वप्नामध्ये हरवून जाते. सतत अर्जुनचा ती फोटो पाहत असते आणि आता ती आरशात पाहते आणि ती विचार करते, खरंच ही भावना किती गोड आहे, म्हणजे अर्जुन सरांचं आणि माझं बाळ झालं तर, असा विचार करत सायली आपल्या पोटाकडे हात लावते आणि एक टक ती आरशाकडे हात लावून बघत बसते. तोपर्यंत आता मात्र लगेचच इकडे तिला कल्पना पाहत असते. कल्पना लपून छपून हे सगळं पाहते आणि कल्पना विचार करते, अरे बापरे, म्हणजे मी विचार करते तो खरंच आहे. आत्तापर्यंत सगळे मला म्हणत होते की तू उगाचच या सगळ्यामध्ये पडत जाऊ नकोस, पण नाही, मी विचार करते ते खरं आहे. सायलीचं लाजणं, सायलीचं वागणं आणि सायलीचं असं पोटावरती हात ठेवून उभं राहणं हे सगळं त्याच्याकडेच इशारा करते की या सगळ्यामध्ये हे दोघंजणं प्लॅनिंग तर नक्कीच करतायत आणि लवकरात लवकर यांच्या प्लॅनिंगला यश येऊ दे, असं म्हणत कल्पना लपून छपून हे सगळं पाहत असते आणि सायली मोहरून आपल्या पोटावरती हात फिरवत खरंच हे स्वप्न सत्यात उतरलं तर किती छान होईल असा विचार करत, जर मी आई बनले तर अर्जुन सरांच्या बाळाची हे किती गोड अनुभव आहे असा विचार करत असते आणि स्वतःशीच लाजत असते. त्यानंतर इतकंच मात्र करत थांबत नाही तर सायली अजून एक पुढचं पाऊल उचलणार असते. इकडे आता किल्लेदारांच्या घरी सगळे डायनिंग टेबलवरती जेवणासाठी बसलेले असताना प्रिया काही खायलाच मागत नसते आणि ओव्हर ॲक्टिंग करत असते. पण नागराज आणि प्रिया यांचं नाटक काय चाललंय हे रविराजांना माहीत नसतं. रविराज ब्रेकफास्ट करत असतात आणि ते कोणताही विषय बोलणं टाळत असतात, कारण सकाळी निघालेल्या प्रतिमाच्या विषयामुळे ते खूप डिस्टर्ब असतात. पण त्याच वेळेला प्रिया काही खात नाही आणि नागराज म्हणतो, बघ दादा, ही काही खातच नाही आहे, म्हणजे हिच्याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे हं, ही अजिबात जेवत नाही आहे. प्रिया म्हणते, नाही, मी सकाळी जे काही स्वप्न बघितले ना त्यामुळे मला जेवण जात नाही, मला काही खायची पण इच्छा नाही आहे, मला खूप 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 त्रास होतोय, असं म्हणत प्रिया आता नाटक करायला सुरुवात करते आणि म्हणते, नाही, मी जोपर्यंत माझी आई माझ्यासमोर व्यवस्थित येत नाही ना तोपर्यंत मला हे जेवण घशाखाली जाणारच नाही, काका तुम्ही मला फोर्स करू नका, असं म्हणत ती तिकडून निघून जाते. आता प्रियाची नाटकं काही थांबत नसतात. मग मात्र इकडे ती निघून गेल्यावरती नागराज म्हणतो, दादा अरे बघ रे, पोरीची अवस्था काहीतरी बिकटच झालेली आहे, मला असं वाटतं या सगळ्यामध्ये आपल्यालाच काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे. रविराज म्हणतात, काय करायचं? नागराज म्हणतो, मला असं वाटतंय प्रतिमा वहिनींचा शोध लवकरात लवकर घ्यायला पाहिजे. म्हणजे ना प्रतिमा वहिनींबद्दल काहीही बातमी समजली ना तर कदाचित तन्वी या सगळ्यामधून बाहेर पडण्यासाठी तिला मदत होईल आणि तन्वी या सगळ्यामधून पटकन बाहेर पडेल. त्यामुळे मला असं वाटते की तू प्रतिमा वहिनींचा शोध घेण्यासाठी सुरुवात कर. तुझे काही सोर्सेस असतील तर ते कामाला लाव, आणि या सगळ्यामधून तू आता प्रतिमा वहिनींचा शोधची सुरुवात कर. यावरती रविराज विचार करतात, बरोबर आहे, मला असं वाटते मी माझ्या इन्स्पेक्टर मित्राला फोन करून पुन्हा एकदा प्रतिमाची शोध मोहीम जोरासोरात सुरू करतो, जेणेकरून प्रतिमाबद्दल जरी काही माहिती मिळाली तर कदाचित तन्वीच्या या मनातला हा जो बघितलेलं स्वप्न आहे त्याच्याबद्दलचा ट्रॉमा निघून जाईल. असा विचार करत आता रविराज ताबडतोब त्यांच्या आता इन्स्पेक्टर मित्राला कॉल करायला निघतात. इकडे आता सायली आपलं आणि अर्जुनचं बाळ या पूर्णपणे स्वप्नामध्ये हरवलेली असते आणि स्वप्न पण इतकं गोड पाहत असते की ते स्वप्न सत्यात यावं असं आपलं सगळ्यांनाच वाटत असतं. सायली प्रेग्नंट असते, ती बसलेली असते, तिचे पाय दुखत असतात. मग अर्जुन तिच्यासाठी गरम पाण्यामध्ये मीठ टाकून तो टब आणतो. त्या टबमध्ये सायलीला पाय ठेवायला सांगतो आणि दुखणाऱ्या पायांना अर्जुन छानपैकी मॉलिश करून देत असतो आणि सांगत असतो, हे बघा आता ना तुमचं जे मन करेल ना खायचं ते फक्त तुम्ही मला सांगायचं, मी तुमच्यासमोर आणून ठेवणार. मला फक्त हुकूम करायचा, बाळासाठी काय हवंय हे सगळं सगळं मी करणार, असं म्हणत अर्जुन सायलीच्या जवळ बसतो आणि बाळाचे ठोके ऐकण्यासाठी सुद्धा उत्सुक असतो. तिच्यासाठी छानपैकी तो खाण्यासाठी काहीतरी घेऊन येतो आणि सायली म्हणते मला असंच काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली होती आणि ती खाते आणि सर खूप छान वाटतंय हे सगळं. यावरती अर्जुन म्हणतो छान वाटतंय पण ते कुणाला, तुम्हाला की बाळाला? सायली म्हणते दोघांनाही. मग अर्जुन पोटावरती डोकं ठेवून पाहतो आणि म्हणतो वा वा, माझ्या बाळाला तर हे खाऊ सगळा खूप आवडतोय. मिसेस सायली तुम्ही खा अजून बरं, त्याला आवडते की नाही असं म्हणत तो सायलीला भरवत असतो भरवत असतो. त्याच वेळेला सायलीला अचानकपणे हे सगळं खूप छान वाटत असतं आणि तिला ठसका लागतो. ठसका लागल्यावरती अर्जुन पाणी आणण्यासाठी जातो. ॲक्च्युली हे सायलीचं स्वप्न असतं. सायली स्वप्नातनं पटकन बाहेर येते आणि विचार करते किती वेगळं स्वप्न पाहिलं म्हणजे मी, म्हणजे मला माहिती आहे की अर्जुन सरांचं माझ्यावरती बिलकुल प्रेम नाही आहे, ते माझ्यावरती प्रेमसुद्धा करत नाही आहेत आणि मी हे असं स्वप्न बघते, यावरती माझं खूप चुकतंय का असं स्वप्न बघून? पण का चुकतंय, मी तर अर्जुन सरांवरती प्रेम करते ना, मला माहिती आहे की हे स्वप्न सत्यामध्ये उतरणार नाही आहे, हे माहिती असूनसुद्धा मी हे स्वप्न बघते तर काय झालं, कारण मी हे माझ्याकडून स्वप्न बघते आहे. हे स्वप्न सत्यात येईल नाही येईल, पण हे स्वप्न बघण्याचा मला अधिकार आहे, कारण माझं अर्जुन सरांवरती नितांत प्रेम आहे. असा विचार करत आता मात्र सायली पुन्हा एकदा स्वप्नामध्ये हरवून जाते. तोपर्यंत इकडे आता रविराज इन्स्पेक्टरना फोन करतात. इन्स्पेक्टरना फोन करून ते सांगतात मला असं वाटतंय की प्रतिमा पनवेलच्या बस स्टॉपवरती काही लोकांना दिसली होती, तर पुन्हा आपण तिची शोध मोहीम सुरू केली तर, पुन्हा या सगळ्यामध्ये आपण एकदा शोधायला सुरुवात केली तर मला वाटते तुम्ही पुन्हाही शोध मोहीम सुरू करा, जेणेकरून मला प्रतिमा लवकरात लवकर सापडेल. हे सगळं नागराज आणि आता प्रिया ऐकत असतात आणि आता प्रिया विचार करते, पण हा घरातच बसून राहिला तर ह्याला प्रतिमाची माहिती कशी मिळेल? याने घराच्या बाहेर पडलं पाहिजे ना, घराच्या बाहेर पडून शोध घेतला तरच ह्याला प्रतिमाची माहिती कळेल ना, नाहीतर ह्याला प्रतिमाची माहिती कशी कळेल? यावरती नागराज म्हणतो, तू एक काम कर, तू गाडी काढ आणि दादाला गाडीमध्ये त्या रोडला घेऊन जा बरं. यावरती प्रिया म्हणते, वेड लागले काय तुम्हाला? म्हणजे या सगळ्यामध्ये मी जर का मुद्दाम हे केलं ना तर त्याला माझ्यावरती संशय नाही का येणार? ही साधी गोष्ट तुम्हाला कळायला पाहिजे. नाही नाही, मी नाही काय करू शकत, तुम्हीच काहीतरी युक्ती करा जेणेकरून ते तिथपर्यंत पोहोचतील. नागराज म्हणतो, चल बघूया काहीतरी. यावरती आता मात्र प्रिया म्हणते, तुमच्याच्याने काही होणार नाहीये, माझ्याकडे एक युक्ती आहे. असं म्हणत प्रिया आता एनवलप म्हणून 4-5 आपले सिम कार्डचे हे काढते. यावरती नागराज म्हणतो, इतके सिम कार्ड? अगं तू सिम कार्ड विकण्याचा जॉब वगैरे सुरू केलास की काय? यावरती प्रिया म्हणते, काहीही जोक मारू नका, एक गोष्ट सांगू का, तुम्ही काही डोकं चालवत नाही आहात म्हणून मलाच डोकं चालवायला लागते. असं म्हणत प्रिया त्यातले एक सिम कार्ड आपल्या मोबाईलमध्ये टाकते आणि म्हणते, आत्ता किल्लेदारनी ज्या इन्स्पेक्टरला कॉल केला होता, म्हणजे आता प्रतिमाची माहिती घेण्यासाठी त्याचा नंबर आहे तुमच्याकडे, तो नंबर द्या मला, तो नंबर मला द्या, मी बघते काय करायचं ते. त्याच इन्स्पेक्टरला फोन करून आपण माहिती सांगायची की या या ठिकाणी एक आम्हाला अज्ञात डेड बॉडी सापडले, तुम्ही जाऊन एकदा शहानिशा करा. म्हणजे हे सांगितल्यावरती तो तिकडे पोहोचेल, ती बॉडी प्रतिमाची आहे समजेल. आणि आत्ताच त्याला किल्लेदाराने सांगितलं की नाही की प्रतिमाचं काम सुरू कर शोधण्याचं, मग लगेच प्रतिमाचं काम झालं तो कळवेल ना. असं म्हटल्यावरती नागराज विचार करतो, ही वाटते तेवढी पण काही साधी भोळी नाही आहे, भारी तिच्या अंगात कला आहेत. आणि आता ती फोन करून स्वतःच अडकणार असते. तोपर्यंत इकडे आता विमल आणि कल्पना हे रंगाचे सगळे शेड पाहत असतात. विमल म्हणते, एकाच कागदावरती इतके रंग? यावरती कल्पना म्हणते, अगं आपण ह्यातला ना एखादा रंग चॉईस करायचा, म्हणजे मला ना स्वेटर शिवायचा आहे. मग सायली येते आणि आई काय करताय तुम्ही? कल्पना म्हणते, तुला, तुझ्या बाळाला आणि अर्जुनला तिघांसाठी एकाच लोकरच्या रंगाचं मी स्वेटर शिवणार आहे. म्हणजे मला माहिती आहे ही सगळी घाई होते ते, पण तरीसुद्धा नंतर मग उगाचच ना या सगळ्यामध्ये उशीर व्हायला नको म्हणून मी हे सगळं करते. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली थोडीशी ऑकवर्ड होते. तितक्यात तिथे अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो, काय चाललंय मम्मा हे सगळं? यावरती आता मात्र कल्पना म्हणते, हे बघ आता तू या सगळ्यामध्ये सायलीकडे लक्ष द्यायचं, ऑफिसमधून लवकर परत यायचं. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा हे काय बोलतेस? यावरती कल्पना म्हणते, ह्याला खरंच काही कळत नाहीये का मी काय बोलते ते? यावरती विमल म्हणते, नाही ताई, हे कसं आहे ना, सगळं कळतं, पण वेळ घेऊन पेडगावला जाणं असतं ना, त्या प्रकारचं हे सगळं आहे. अर्जुन म्हणतो, कसलं वेड कसलं पेडगाव, मला काही कळतच नाही आहे. अर्जुनला यातलं काही माहीत नसतं. मग रूममध्ये आल्यावरती सायली अर्जुनला सगळे प्रकार सांगते घडलेला आणि नंतर दोघंजणं चक्क आपल्या बाळाचं स्वप्न पाहायला लागतात. सायली म्हणते, त्याला जे बनायचं ना ते आपण बनवून द्यायचं, त्याला आकाशात उंच भरारी घ्यायची ना त्याला आकाशात उंच भरारी घेऊन द्यायची आणि मग ज्या वेळेला ते आकाशात उडेल ना तेव्हा आपण सगळ्यांनी अभिमानाने पाहायचं. पूर्णाजी, तुम्ही, मी, आई, बाबा सगळेजणं पाहणार आणि सगळ्यांनी सांगायचं आहे की हा हा आमचा मुलगा आहे. असं म्हणत अर्जुन आणि सायली दोघंजणं आपल्या बाळाचे स्वप्न पाहतात आणि एकमेकांकडे बघून लगेच क्षणात ऑकवर्डसुद्धा होतात.